नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्ही नोव्हेंबरच्या हप्त्याची वाट बघत आहात, त्या संदर्भात GR आजच आलेला आहे. या GR मध्ये तुम्हाला कुठला महिना मिळणार आहे, कुठल्या बहिणीला पैसे जमा होणार ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. GR आज आलेला आहे गव्हर्नमेंटकडून. GR आल्याच्या नंतर जी काही प्रोसेस असते आणि तुम्हाला पैसे येतात. तर एकंदरीत जी काही बातमी सुरू होती आपली, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे सरकार तुमच्या खात्यात वितरित करणार आहे. परंतु जो GR आलेला आहे त्या GR मध्ये जी काही तरतूद तुम्हाला केलेली आहे तर ती नोव्हेंबर हप्त्याचीच केलेली आहे, म्हणजे तुम्हाला डिसेंबरचा हप्ता येणार नाहीये. म्हणजे 3000 रुपये तुमच्या खात्यात न येता हे 1500 रुपयेच येणार आहे. आजच सरकारने त्या संदर्भात GR काढलाय. आता या GR मध्ये नेमकं काय म्हटलंय ते पण पाहूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला नवीन आहेत पटकन
हा GR आज गव्हर्नमेंटने काढलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025 आणि 26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्यासंदर्भातला हा GR आहे. आजच बघू शकता तुम्ही, 8 डिसेंबर 2025 आजची तारीख आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटककरिता सन 2025 आणि 26 या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक जो दिलेला आहे सामाजिक सुरक्षा कल्याण वेगवेगळे. आता सविस्तर या GR मध्ये काय म्हटले ते पण बघूया. या ठिकाणी जर आला तुम्ही तर बघा, वित्त विभागाच्या संदर्भात 7/4/2025 रोजीच्या परिपत्रकान्वये 2025 आणि 26 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर 2025, म्हणजे लक्षात ठेवा डिसेंबरचे पैसे नाही मिळणार, नोव्हेंबरचेच तुम्हाला मिळणार आहे. या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी हा जो काय दिलेला आहे तुम्हाला सहाय्यक अनुदान वेतन, तर तुमचे जे काय पैसे मंजूर झालेले आहेत तर ते किती पैसे मंजूर झाले इथं बघा, 263.45 म्हणजे 263.45 कोटी रुपये इतका निधी हा प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालकल्याण विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासनाने त्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि तुम्ही जर आज पाहिलं असेल तर आजचा GR आहे, आज तारीख आहे 8. किती तारखेचा आहे? 8 तारखेचा हा GR आहे. या GR मध्ये तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. आता पैसे तुम्ही म्हणता आज हा GR आला ती तर आजच पैसे यायला पाहिजेत. आजपर्यंत जे काही सरकारने GR काढलेत तर GR आल्याच्या नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सुद्धा पैसे आलेत, पण शक्यता अशी आहे की आज सोमवार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला GR आला की मंगळवार, बुधवार, गुरुवार, तर या आठवड्यामध्ये तुम्हाला शनिवारपर्यंत पैसे जमा होतील कधीही. म्हणजे 8 तारखेपासून साधारणतः एक 14 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये वितरित होतील 1500 रुपये. किती रुपये? 1500. अनेक जणांचं म्हणणं होतं, आपण सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला की नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे वितरित होतील 3000, परंतु आता 3000 सरकारने GRच तुमचा 1500 रुपयाचा काढलेला आहे. त्याच्यामुळे 3000 रुपये नाही तर 1500 रुपये हे सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये वितरित होतील. हा व्हिडिओ आवडला तर सगळ्या महिलांना शेअर करा. ठीक आहे, चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून द्या.